मित्रांनो, केशर खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. ते म्हणजे स्मरण शक्ती वाढते. केशरमुळे मेंदूच्या कार्याला उत्तेजना मिळते, म्हणूनच लहान मुलांना दुधात केशर टाकून दिलं जातं. त्याचबरोबर पुढे विस्मरणाच्या समस्या दूर करण्यासाठी याचं सेवन सर्वांनीच करणं उपयुक्त ठरतं. पचन संस्था सुधारते. केशरमुळे पचनाच्या कार्यात चांगली सुधारणा होऊ शकते. पोटदुखी, ॲसिडिटी, अल्सर व पचन संबंधित अन्य समस्या असतील त्यांनी नियमित केशरचा वापर करावा. शांत झोप येणे. आजकालच्या धावपळीच्या काळात शांत झोप येणं कठीण झालं आहे आणि म्हणूनच शांत झोप हवी असेल तर रात्री झोपताना केशरचं दूध प्यावं, कारण यामुळे ताणतणाव दूर होतो व शांत झोप लागते. दम्याचा त्रास कमी होतो. प्राचीन काळादरम्यान दम्याचा त्रास असलेल्या रुग्णांवर केशरचा उपचार केला जायचा, कारण याने श्वसन संस्था सुधारते व फुफ्फुसांमधील सूज कमी होते आणि म्हणूनच तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य प्रमाणात याचं सेवन करावं. कॅन्सर पासनं बचाव होतो. केशर हे कॅरोटेनॉइड्स व क्रोसिटिनिक ॲसिड यांनी समृद्ध असतं, ज्यामुळे शरीराचा कॅन्सर पासून बचाव होतो. दृष्टी सुधारते. केशर अँटीऑक्सिडंट्स आणि कॅरोटेनॉइड्स यांचा उत्तम सोर्स आहे, ज्यामुळे डोळ्यांच्या समस्या दूर होण्यास मदत होते आणि दृष्टी व स्वास्थ्य सुधारतं. हृदयाचं आरोग्य सुधारतं. केशरमुळे गुड कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते आणि बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं, ज्यामुळे हृदयाचं आरोग्य जपलं जातं. सर्दी खोकल्यावर गुणकारी. केशर गरम असल्याने सर्दी खोकला असल्यास या दरम्यान दुधात मिसळून प्यायल्याने आराम मिळतो. मासिक पाळीत होणारे त्रास दूर होतात. मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या त्रासांमध्ये आराम मिळण्याकरिता केशर हा एक वैकल्पिक उपाय आहे आणि म्हणूनच पोटदुखी, अधिक प्रमाणात रक्तस्राव होत असल्यास केशर टाकलेलं कोमट दूध प्यावं. त्वचेचं व केसांचं आरोग्य सुधारतं. केशर त्वचेचा रंग सुधारतं व रोगमुक्त आणि मुलायम बनवतं. तसंच याने केसांचं आरोग्य देखील सुधारतं आणि म्हणूनच अनेक सौंदर्य प्रसाधनं जसं की face cream, face mask, shampoos, soaps इत्यादींमध्ये केशरचा वापर केला जातो. याचबरोबर केशर खाण्याचे इतरही बरेच फायदे आहेत, जसं की केशर गर्भकाळात फायद्याचं ठरतं, पण गर्भवती स्त्रियांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन करावं. यात अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत. रोग प्रतिकारक शक्ती अर्थात इम्युनिटी पॉवर वाढते, वजन कमी होण्यास मदत होते, आर्थरायटिसच्या त्रासात देखील उपयुक्त ठरतं. केशरचे एवढे फायदे बघता नियमित त्याचं सेवन करणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर याचं सेवन योग्य प्रमाणातच झालं पाहिजे, कारण केशर गरम असतं, म्हणूनच याचं सेवन अधिक झाल्याने त्रास होऊ शकतो. गरोदर स्त्रियांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन करावं. केशरची ॲलर्जी असल्यास हे खाल्ल्याने त्वचा व डोळे पिवळसर होतात. नियमित केशरचं सेवन करत असल्यास चिमूटभर एवढंच केशर खावं. एखाद्या आरोग्य विषयक समस्येसाठी केशरचा वापर करत असल्यास तो डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.